श्री PD sir, शिक्षण समिती प्रमुख. श्री प्रवीण पुंडलिक बडगुजर. मान्य श्री विजय शिवराम बडगुजर. मान्य श्री धर्मेंद्र पोपट बडगुजर, शिरपूर, ओबीसी समिती प्रमुख यांना मी विनंती करतो त्यांनी सोफ्यावर आसनस्थ व्हायचंय. मान्य श्री विजयजी बडगुजर, नंदुरबार, उद्योग समिती प्रमुख. माननीय श्रीमती सुनंदाबाई विष्णू बडगुजर, बोराडी यांनाही विनंती करतो, या ताई पुढे या. माननीय सौ ज्योती परशुराम बडगुजर, जळगाव, महिला सदस्य. मान्य श्री दशम बडगुजर, संपादक, बडगुजर वॉच. मान्य श्री विपिन माधवराव पठार, सचिव, बडगुजर विद्याप्रसारक मंडळ, जळगाव. मान्य श्री रामलाल गोविंदा बडगुजर, सरपंच, पुरे पानाचे. मान्य श्री राजेंद्र दत्तात्रय पवार, उद्योजक, जळगाव. मान्य सौ राजश्री सुदाम बडगुजर, उपसंपादक, बडगुजर उवाच. मान्य श्री श्रीकृष्ण भिका बडगुजर, ते नाही आहेत. मान्य श्री बिला गिरधर बडगुजर, बिला गुरुजी, माजी अध्यक्ष, बडगुजर विद्या प्रसारक मंडळ, जळगाव. मान्य श्री जगदीश दैवत, अहमदाबाद, अध्यक्ष, बडगुजर समाज ट्रस्ट यांनाही मी विनंती करतो त्यांनी व्यासपीठावर यायचंय, त्यांनी सोफ्यावर यायचंय पुढे. मान्य श्री आशिष पाटील, अमरावती, अध्यक्ष, बडगुजर गुर्जर समाज मंडळ. मान्य श्री हेमचंद्र निंबाजी बडगुजर यांनाही विनंती करतो त्यांनी पुढे यायचंय सोफ्यावर. मान्य श्री योगेश वसंतराव कोतवाल, सदस्य, बडगुजर विद्याप्रसारक मंडळ, जळगाव. मान्य श्री दत्तात्रय बाजीराव बडगुजर, माजी अध्यक्ष, बडगुजर विद्याप्रसारक मंडळ, जळगाव. मान्य श्री रंगराव नत्तू बडगुजर, माजी अध्यक्ष, बडगुजर विद्या प्रसारक मंडळ, जळगाव. RN Patil sir. मान्य श्री संजय जगन्नाथ बडगुजर. मान्य श्री प्रकाश नागो बडगुजर, माजी अध्यक्ष, बडगुजर विद्या प्रसारक मंडळ. मान्य श्री संजय शिवदास बडगुजर, भुसावल. मान्य श्री निलेश शरदराव बडगुजर, भुसावल. मान्य श्री राजेंद्र माधवराव पवार, अध्यक्ष, बडगुजर समाज, एरंडोल. मान्य श्री दिगंबर लक्ष्मण बडगुजर, सहसचिव, बडगुजर विद्या प्रसारक मंडळ, जळगाव. मान्य श्री प्रदीप विश्वनाथ बडगुजर, जळगाव. मान्य श्री प्राध्यापक कन्हैयालाल बाजीराव बडगुजर, अंमळनेर. मान्य श्री कैलास लक्ष्मण बडगुजर, अध्यक्ष, बडगुजर समाज, छत्रपती संभाजीनगर. सर्वांना विनंती करतोय त्यांनी पुढे यायचंय. सुनंदाताई बडगुजर, बोराडी, प्लीज व्यासपीठावर यायचंय ताई.
मान्य श्री कैलास लक्ष्मण बडगुजर, अध्यक्ष बडगुजर समाज संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगर. मान्य श्री विजय संजय बडगुजर, पुणे, ऑनलाईन फॉर्म तांत्रिक सहकार्य. मान्य श्री अविनाश दिवाकर बडगुजर, मुंबई, ऑनलाईन फॉर्म तांत्रिक सहकार्य. मान्य श्री मनीष मोहन बडगुजर, पुणे, ऑनलाईन फॉर्म तांत्रिक सहकार्य. मान्य श्री विजय श्रीधर बडगुजर, पानसमेल. मान्य श्री अध्यक्ष बडगुजर समाज बहुउद्देशीय संस्था पुणे श्री अनिल गणपत बडगुजर आणि मान्य श्री रवींद्र दयाराम बडगुजर, अध्यक्ष बडगुजर समाज शिरपूर. या सर्व मान्यवरांचं मी शब्द सुमनांनी स्वागत करतो. धन्यवाद.
समाज बांधवांना विनंती आहे, स्टेजच्या डाव्या बाजूला बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत, कृपया पुढे येऊन इकडे स्थानापन्न व्हायचं आहे. या पुरुष वर्गाकडे खुर्च्या रिकाम्या आहेत.
मागे उभ्या असलेल्या समाज बांधवांनी आणि भगिनींनी आसनस्थ व्हायचं आहे. आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झालेली आहे. प्रमुख पाहुणे व्यासपीठावर विराजमान आहेत. सांजवेळचा दिवा हा आपल्या पिढ्यानपिढ्यांचा संस्कार. दीप हे अग्नीचं आणि तेजाचं प्रतीक, ज्ञान आणि भक्तीचं प्रतीक. दीप म्हणजे मांगल्य, मानवी जीवनाला प्रकाश देणारा, सन्मार्ग दाखवणारा, अज्ञानातून ज्ञानाकडे आणि तिमिरातून तेजाकडे घेऊन जाणारा. म्हणूनच आपण चांगल्या कार्याची सुरुवात दीप प्रज्वलनाने करतो. मी मान्यवरांना विनंती करेल, आपण दीप प्रज्वलन करायचं आहे. सर्व मान्यवरांनी दीप प्रज्वलनासाठी व्यासपीठाच्या सेंटरला चामुंडा देवीची प्रतिमा आहे, त्या ठिकाणी दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करायचं आहे.
व्यासपीठावरील सर्व मान्यवरांना
प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी करायचं आहे. हे दीप राजा, हे दीप राजा, तू आमच्या आयुष्यातला अज्ञानाचा अंधार, दुःख दारिद्र्य दूर कर. दीप राजा, दीप राजा प्रज्वलित या करीतो आम्ही वाती, तिमिर अंतरी उजळू दे मनी लक्ष लक्ष ज्योती. अखंड मंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु
शेठ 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 का हो?
सर्वदा.
तिकडे हात लावून इकडे बघत जा इकडे.
सगळ्यात श्रद्धा अंध नसतात.
चला नेक्स्ट.
एखाद्या कृतीमागे परंपरा असते संस्कारांची,
सर का तिकडे.
आपल्या पूर्वजांच्या तेजमय तपसाधनेची. सूर्यनारायण हा आपला मूर्तिमंत परमेश्वर आणि त्याचंच प्रतीक म्हणजे ही तेवणारी ज्योत.
शेठ शेठ चला भाऊ भाऊ.
आमच्या बडगुजर समाजाची कुलस्वामिनी आई चामुंडा माता, आई चामुंडेला आम्ही विनंती करतो. आदिशक्ती तू कुलस्वामिनी चामुंडे आई, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
ओके सर थोडं मागे.
कृपा छत्र आम्हावरी असू दे, कल्पवृक्ष सावली, सेवा मानून घे आई, सेवा मानून घे आई.
गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आधी वंदू तुझ मोरया.
आजच्या कार्यक्रमासाठीचं दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. मी मान्यवरांना विनंती करेल, आजच्या मेळाव्याचं उद्घाटन माननीय श्री संजय मारुतीराव भवरे, उद्योजक नाशिक यांच्या हस्ते आजच्या कार्यक्रमाचं मेळाव्याचं उद्घाटन आहे. माननीय श्री रवींद्र त्र्यंबकजी बडगुजर, उद्योजक पुणे यांनीही आजच्या मेळाव्याचं उद्घाटन करायचं आहे.
सर थोडं मागे या. नाही तिकडे थोडं या बरं मागे. ओके.
कृपया मान्यवरांनी लवकरात लवकर स्टेजवर यायचं आहे.
या ठिकाणी श्रीफळ फोडून आजच्या मेळाव्याचं उद्घाटन संपन्न होत आहे.
भारत माता की जय.
कुलदेवता माता की
जय.
कृपया लवकरात लवकर व्यासपीठावर आपण.